मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कटफळच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा भाग एक असणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
तेजा.
तेजाला आणलंय. नियोजन कसं काय?
आबा म्हणण्याच्या लकीसोबत.
बर बर, इथलाच बैल लकी आणि आपल्या तेजा जोडी पहिल्यांदाच पळते ना?
हो, पहिल्यांदाच.
बर, कसं झालं नियोजन वगैरे काय?
नाही, ते पण नागावाला फायनलला बैल होता.
हा हा, त्यावेळेसच झालं.
त्या त्यावेळेसच आबा म्हणलेले एक मैदान बैल गाडी हाणून.
बर बर, किती वेळ गटात वगैरे पळणार काय?
काय आता आबांनाच माहिती नियोजन.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चालू सीझनला बरेचसे गुलाल घेणारा अमोल नावडकर यांचा तेजा पण दाखल झालाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. नीरा वाघाचा भारत पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय कसं काय नियोजन असणार आहे आज, कुणासोबत काय का गुपित आहे काय बाहेर? बर, किती वेळ गटात पळणार आहे तरी? पंधराव्यामध्ये. बर, पब्लिकनच. अरे वा. भारत अं, कोणत्या खांदी पळतो कसं काय? डावीन. बर, म्हणजे पब्लिकला हाच पळणार. बर, चला शुभेच्छा. काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
गाव शेंद्रे.
शेंद्रे. कोणतं बैल आणलंय आज? मित्रांनो, शेंद्रेकरांचा लक्ष पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. कोणासोबत आज नियोजन कसं? पुण्याचा बैल. नाव काय तुझं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जातेगावचा चंद्रा पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. नमस्कार, अं, कसं काय आज नियोजन कोणासोबत असणार आहे काय?
नियो- नियोजन अं, फलटणचे कमलेश फौजी त्यांच्यासोबत पाहिजे.
त्यांनी केलंय का नियोजन? त्यांचा बैल आहे. बर, चालतंय, शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे? तीन नंबरला. चला, गाव कोणतं तुमचं?
पिंपळगाव माळी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
सोन्या.
सोन्या आलाय मित्रांनो पिंपळगावचा. आज कसं काय नियोजन कुणासोबत पाहिजे?
सोन्या.
कुठलं?
सोन्या. कर्जतचा कर्जतचा.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. काय पलीकडचे?
सोन्या.
सोने ते ते जे आहे काय? बर बर, चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
वारुगड.
बर, तालुका जिल्हा?
तालुका माण, जिल्हा सातारा.
बर बर, कोणता बैल आणलाय?
सर्जन.
सर्जा आलाय मित्रांनो वारुगडेचा. आणि पलीकडचं लक्ष, तो कुठलं?
लक्ष. तो वारुगड.
वारुगडेचं. बर बर, आज क- नियोजन पायरा वगैरे काय?
पायरा काय माहित नाही, वडिलांनी केला.
बर, चला शुभेच्छा. शिरसेकरांची हिंद केसरी रायफल सुद्धा दाखल झाले बघा या कटफळच्या मैदानामध्ये. दाजी नमस्कार, लवकर आलायच. बर, किती किलोमीटर पडलं तरी?
कशाला किलोमीटर नाही मोजलं.
तरी लवकर निघाला असेल. बर, आज अं, कुणासोबत पळणार काय?
बाळ ड्रायव्हरने केलंय नियोजन.
बर, त्यांनीच केलं. मैदान कसं वाटतंय? फाटी वगैरे व्यवस्थित?
मैदान चांगले आहे, फाटी चांगली आहे, चांगली.
फाटी दाखवून आणली असेल.
आणली की दाखवा.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
चला, धन्यवाद धन्यवाद.
काय म्हणताय, निवांत?
काय नाही, निवांत. तुम्ही कधी आला?
मी आत्ताच आलो जस्ट. चला, गाव कोण तुमचं?
नमस्कार. मोरगाव आंबे.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
आपण कहर आणि चंपुल्या आणलेल्या आहे.
नाव काय याचं?
कहर ह्याचं कहर चंपुल्या.
कर. आणि पलीकडचं? ग- एकाच दावणीचे आहेत का?
एकाच डावणीचे, घरची आहेत आपली.
बर, आज कसं काय नियोजन?
आज घरचीच गाडी पळाली.
घरचीच गाडी पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आ, ते- दगडाखोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, नाव काय याचं?
ह्या बैलाचं नाव आहे राम चौदा चौदा, ते शंभू चौदा चौदा.
राम. आणि पली पली शंभू. बर बर.
घरचा साज पाहणार आपला आज.
अरे वा,
वडकीच्या एकोणसाठ गटामध्ये अं, एक नंबर केलेला आपण.
अरे वा, गट पास केलेलं तिथं.
तेच घरच्या घरच्या बैलांनी गट पास केलेला.
आ, मैदान कसं वाटतंय काय?
आहे मैदान एक नंबर आहे.
हा
आणि इथले या मैदानाला पण आम्ही गेल्या वर्षी आलतो. अगदी मैदान इथलं रितसर होतंय आणि सुरुवातीला म्हणजे यांचा निर्णय एकदम योग्य आहेत आणि कोणावरच अन्याय होणार नाही असा हा मैदान आहे कटफळचं.
हा, बर, चला शुभेच्छा तुम्हाला. चला, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांचा हिंद केसरी मथुर पण दाखल झालाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आणि अर्जुन पण आलाय.
एवढे.
शुभम ब्रो नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज अं, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहणार?
काय आहे, प्रेक्षकांसाठीच पलवतोय बैल, त्यांच्यामुळे त्यांची जी पण इच्छा असेल ते पूर्ण करणार.
हा, यापूर्वी किती वेळा पळाले बलमाची आणि आपल्या मथुरची जोड?
अं, यापूर्वी एकदाच पळालेली आहे, एकदा फेरा दिलेला आहे.
कोणत्या मैदानात?
अं, तिकडं पळालेले, काय नाव पण माझ्या पण लक्षात नाही, त्या मैदानाला एकदा पळाले.
बर, चांगलं स्पीड लागतं पण जोडीला.
हो, चांगलं स्पीड लागतं.
बर, फ्रेश वाटतोय आज. म्हणजे मला वाटतंय का कालच तुम्ही बारामतीत आलेले ना?
हो हो.
बर, किती वेळ गटात पळणार आहे तरी?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस मध्ये. चला शुभेच्छा तुम्हाला. आणि अर्जुनला पण आणलंय आज, त्याचं नियोजन कसं काय आज?
हो, आज तो आणि आपला नेरचा भारत आहे.
बर बर, नेरकरांचा भारत, तो ब- भारत पण चांगला पळतोय.
हो. हो, चांगला पण.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मुरुमचा आजगर पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. नमस्कार, गाव कोण तुमचं?
नमस्कार.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
भारत आणि सोन्या.
मित्रांनो, भारत आणि सोने आलेत बघा करावागतचे. आज कसं काय नियोजन कोणासोबत?
आज शेटनेच केले मी.
बरं बरं, चला शुभेच्छा. गाव कोण तुमचं?
छत्रपती संभाजीनगर.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
भवानी.
भवानी आला मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा. किती किलोमीटरवरून आलाय तरी?
तीनशे किलोमीटर.
तीनशे किलोमीटर. पायरा वगैरे काय?
पायरा इकडलाच आहे, बारामतीचा किल्ला.
बरं बरं, चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? आ जेजुरी. आज कोणता बैल आणलाय? नाव काय याचं? मित्रांनो, जेजुरीचा वीरान लक्ष पण आलेत बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पायरा वगैरे काय? घरची गाडी पळणार. चला शुभेच्छा.